हॅलो गाईस, झाला का चहा पाणी तुमचा संध्याकाळचा? सहा वाजल्यात आता. आम्ही आताशी उठलोत. कालचे कपडे दाखवायचे होते तुम्हाला पिलूचे, त्याला दौंडला जायचंय ना, त्याच्यामुळं मग त्याला आणले होते काल. तुम्ही म्हणता ना, काय बाई लबाडे दाखवीत नाही काय नाही, उगाच फिरून येते का काय कुठं, म्हणून हे बघा, हे त्याला आवडली मूर्ती बुद्धाची छोटूशी, बघा कशी आहे सांगा. छान अशी आणली गोंडस, त्याला आवडली म्हणून आणली आहे. पुन्हा हवं का त्याला बुक आणले, त्याला दौंडला जायचंय ना. हे काय आहे का, नर्सरीला आहे ना तो आता, म्हणून त्याला बुक आणले. तर दाखव त्याला, दाखव बाबडे. हां, हे बघा ड्रॉइंगचे बुक आणलेत बघा हे असे. पुन्हा हे बघा कसं वाटलं शर्ट हे. हे बघा हे एक ड्रेस आणलाय, त्याने एक घातलाय तो, हे त्याच्यावरची पॅन्ट आहे. आणि ह्याच्यावरची पॅन्ट धुवायला टाकली काय कालच घालून. हे बघा हे एक आहे असं असं आणलेत बघा मस्त. ह्यानं घातलंय बघा हे, दाखव दाखव ह्याला, हाय कर ना, हाय कर ना, बाय बाय कर ना. कसं दिसतंय म्हणा, हे काल घातलंय मी आणि एक पॅन्ट धुवायला टाकली म्हणा. तीन ड्रेस आणलेत म्हणायचं मला, हाय का नाही? कसं वाटलं तुम्हाला गाईस, मस्त वाटलेत का नाही? बघा ह्याला आणलेत असे बुक आणि ते कलरचे बी त्यानं फोडून टाकले बघा कुठंतरी. ते असं करतोय हे सगळं तोडातोडी फोडाफोडी करतोय हे बरे एवढं. हे काय त्या घडी घालून ठेवते. भाजीला पण जायचंय मला आता, भाजीला भाजी नाही काय नाही. चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आवडला व्हिडिओ तर पटापट लाईक करी जा, शेअर करी जा, चॅनलला विसरू नका, कमेंट करा, बटन दाबायला विसरू नका. चला ब- एवढं काय मला एवढं येत नाही बोलायला, अजून नवीन आहे म्हणून समजून घ्या गाईस. हां.